नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो bandhkam kamgar yojana. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मजुरांची संख्या जास्त असल्यामुळं त्यांची मजुरी भागावी, त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा लाभ मिळावा म्हणून राज्य सरकारने bandhkam kamgar yojana सुरू केली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला वाटलं असेल की आता 1,10,000 रुपये ही नवीन योजना राज्य सरकारने कोणती लॉन्च केली. तर मित्रांनो, ही नवीन योजना नसून जुन्याच प्रकारची योजना आहे, परंतु बऱ्याच बांधकाम मित्रांना या विषयी माहिती नसल्यामुळं त्यांना 1,10,000 रुपये या योजनेचा मित्रांनो लाभ घेता आला नाही. त्याचबरोबर मित्रांनो, या योजनेसाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत आणि 1,10,000 रुपये हे कशाचे आणि कोणकोणत्या बांधकाम मित्रांना मिळणार आहे, मित्रांनो संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बांधकाम मजुरांची संख्या सर्वात जास्त आहे आणि मजुरांना त्यांचं हक्काचं घर मिळावं म्हणून राज्य सरकारने अटल घरकुल योजना सुद्धा सुरू केली. तर त्याचबरोबर जे बांधकाम कामगार मित्रांचे पाल्य ज्यांना शैक्षणिक क्लेम मिळत आहे आणि त्यांच्या पाल्यांचं जर BAMS ला जर ॲडमिशन असेल तर त्यांना 1 लाख रुपये दरवर्षी शैक्षणिक खर्चासाठी मित्रांनो राज्य सरकारकडून मिळत असतात. तर मग आता बऱ्याच बांधकाम मित्रांना याची कल्पना आहे आणि काही बांधकाम मित्रांना याची कल्पना सुद्धा नाही की आता आपल्याला हे 1,10,000 रुपये कशाचे मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की वारंवार राज्य सरकार महाराष्ट्रातील नागरिकांसाठी काही ना काही योजना रोजच्या रोज लॉन्च करताना दिसत आहेत. तर मग आता बांधकाम मजुरांसाठी 1,10,000 रुपये हे कशा पद्धतीने मिळणार आहे. तर मित्रांनो, बरेच बांधकाम मजूर आहेत की ते त्यांच्या पाल्यांचं शैक्षणिक क्लेम हा दरवर्षी टाकत असतात, तर त्यांना मेडिकलसाठी 1 लाख रुपये अर्थसहाय्य राज्य सरकार आणि कल्याणकारी मंडळाकडून मिळत असतं. परंतु मग आता हे वरचे 10,000 रुपये कशाचे मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा पाल्य जर मेडिकलसाठी त्याचं BMS साठी पहिल्या वर्षासाठी जर ॲडमिशन असेल तर त्याचे एका क्लेम ऐवजी 2 क्लेम स्कॉलरशिपचे फॉर्म तुम्ही भरू शकता. जसं की तुमच्या पाल्याला वर्ग 12वीमध्ये जर 50% वर जर मार्क असतील तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा 10,000चा पुन्हा एक बोनस क्लेम म्हणून त्या ठिकाणी भरू शकता. असे हे 10,000 आणि 1 लाख रुपये मेडिकलचे म्हणजे असे 1,10,000 रुपये तुम्हाला कल्याणकारी मंडळातर्फे मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, यासाठी जर तुम्ही कागदपत्र जर व्यवस्थित भरले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा 1 रुपया चार्ज न देता तुम्हाला डायरेक्ट 1,10,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये कल्याणकारी योजनेमार्फत हे मिळणार आहे. तर आता होतं काय आहे की बरेच जे एजंट मंडळी आहे बांधकाम कामगारांकडून संपूर्ण कागदपत्र घेऊन त्यांच्याकडून 35% ते 40% घेऊन त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करताना सुद्धा दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एक रुपया सुद्धा न देता 1,10,000 रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये मिळवता येतात. पण त्यामध्ये तुम्ही तुमचे कागदपत्र हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे आणि तुमचा पाल्य सुद्धा हा मेडिकलसाठी पहिल्या वर्षासाठी ॲडमिशन त्याचं असणं गरजेचं आहे. तर मग आता यासाठी कागदपत्र कोणती कोणती लागणार आहे? तर सर्वप्रथम ज्या पाल्याचं ॲडमिशन BMS साठी मेडिकलच्या पहिल्या वर्षासाठी घेतलं आहे, सर्वप्रथम त्याचा लागतो बोनाफाईड, त्यानंतर कॉलेजचं आयडेंटिटी कार्ड, त्यानंतर मित्रांनो कॉलेजचा ईमेल ID, त्याचं स्वतःचं आधार कार्ड, राशन कार्ड, कॉलेजचा कॉन्टॅक्ट नंबर, बस एवढे संपूर्ण कागदपत्र तुम्ही घेऊन तुम्ही स्वतः सुद्धा शैक्षणिक क्लेमसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर या संबंधित महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल सुद्धा बनवून ठेवले आहेत की क्लेम कसा भरायचा, A to Z माहिती मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण टाकत असतो. त्याचबरोबर तुम्हाला जर 12वीच्या वर्ग 10,000चा क्लेमसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला चालू वर्षाचा बोनाफाईड पाहिजे, आयडेंटिटी कार्ड पाहिजे, राशन कार्ड पाहिजे, कॉलेजचा ईमेल ID पाहिजे, त्याचबरोबर संपर्क क्रमांक पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, राशन कार्ड पाहिजे आणि वर्ग 12वीची पासिंगची मार्कशीट. मित्रांनो एवढेच कागदपत्र तुम्हाला वर्ग 12वीचा 10,000चा क्लेम टाकण्यासाठी तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही व्यवस्थित जर अर्ज भरला, अर्ज तुम्ही सुद्धा घरबसल्या भरू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला जर अर्ज करणं शक्य होत नसेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचे संपूर्ण कागदपत्र हे मला व्हॉट्सअपवर पाठवून तुम्ही हा अर्ज घरबसल्या सुद्धा भरू शकता. आणि ज्यावेळेस तुमचा अर्ज संपूर्ण भरला जाईल तुम्हाला एक पावती सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्या पावतीवर तुमचे व्हेरिफिकेशनची जी डेट आहे त्या डेटच्या वेळेस ते व्हेरिफिकेशनची जी पावती, त्याचबरोबर जे कागदपत्र त्या ठिकाणी आपण अपलोड केलेले आहे हे संपूर्ण कागदपत्र घेऊन ज्या दिवशी व्हेरिफिकेशन आहे त्या दिवशी तुम्हाला बांधकाम कामगार कार्यालयामध्ये संपूर्ण कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही बायोमेट्रिक दिल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एक रुपया चार्ज सुद्धा लागत नाही. तुमचा अर्ज हा व्यवस्थित भरला असेल, कागदपत्र व्यवस्थित असेल तर तुम्हाला 100% 1,10,000 रुपये तुमच्या खात्यावर डायरेक्ट जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे तुम्ही एका वर्षाचे 1,10,000 रुपये त्यांच्याकडून मिळू शकता आणि तुमच्या पाल्याचं शिक्षण चांगलं व्हावं याच उद्देशानं राज्य सरकारने आणि कल्याणकारी मंडळाने या योजना मित्रांनो सुरू केल्या आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे बरेच योजनेचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. त्याचबरोबर बऱ्याच मित्रांनी बऱ्याच व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा केले आहे की सर तुम्ही हे व्हिडिओ बनवता की या व्हिडिओमध्ये किती सत्यता आहे. तर मित्रांनो या मित्रांसाठी सांगण्याचं कारण फक्त एकच की आपल्या या यूट्यूबवर जी आपण माहिती टाकत असतो की शासन प्रत्येक योजनेची माहिती डायरेक्ट नागरिकांपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे आपल्याला जी माहिती मिळत असते त्या माहितीच्या आधारावर आपण हा व्हिडिओ बनवत असतो आणि नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत आपण करत असतो की बऱ्याच नागरिकांच्या नाकाला मिरच्या सुद्धा लागत आहेत की त्यांना कुठल्याच प्रकारचा लाभ मिळत नाही म्हणून ते कमेंट बॉक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट सुद्धा टाकत असतात. तर मित्रांनो ते आपण कानामागं टाकून देत असतो, कारण की बरेच मंडळी असे आहेत की त्यांना शैक्षणिक क्लेम असेल, प्रत्येक राज्य सरकारची योजना असेल त्याची गरज असते. म्हणून मित्रांनो, कोणा कुठली प्रकारची कंप्लेंट जरी केली, कुठल्या प्रकारची कमेंट करू द्या, आपण त्या कमेंटकडे दुर्लक्ष करून महाराष्ट्रातील जनतेसाठी आपल्या यूट्यूब चॅनल मित्रांनो व्हिडिओ बनत राहणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे आणि व्हिडिओ संबंधित मित्रांनो अशाच प्रकारच्या माहिती मिळवण्यासाठी चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे आणि व्हिडिओच्या संदर्भात मित्रांनो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा कळवायचा आहे. तर मित्रांनो थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.